देवगड तालुक्यातील मुणगे येथे कणकवली - देवगड एसटी बस रोखत विद्यार्थी ग्रामस्थांनी आंदोलन छेडलं आहे.
गरज आम्हाला आहे का? गरज साहेबांना डिपार्टमेंटला गरज नाही कोणी मला काका.
नाही, पण त्यांची आता त्यांच्याशी चालू आहे, त्यांची जबाबदारी आहे ना. इथं आंदोलन तुम्हाला नोटीस दिले, लेखी प्रशासन तुम्ही द्यायला पाहिजे ना उत्तर. आता या दिवशी काय झालं? हा, म्हणून गाडी तुम्ही लावा गाडी गाडी इथं साईडला लावून ठेवा तुम्ही.
नमस्कार, मी बांबुळकर या संस्था चालक. मुणगे हायस्कूलला जी गाडी आत्तापर्यंत वेळेवर येत होती ती गाडी या वर्षाला अजिबात वेळेवर आलेली नाही आणि त्यामुळं दूरदूरवर राहणारे ह्या ज्या मुली आहेत, जास्तीत जास्त गाडीनं प्रवास करणारे, यांना घरी जाण्यासाठी रात्रीचा काळोख वगैरे होत होता. अशा वेळेला जबाबदार कोण? म्हणून या ठिकाणी या मुलांनी, त्याचबरोबर शिक्षकांनी, त्याचबरोबर आमचे पालक आहेत आणि सदाभाऊ ओगले आहेत, भाई पारकर आहेत, आबा पुजारी आहेत आणि ही सगळी आमची ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी एक जोर करून या ठिकाणी या परिवहन खात्याला समज दिलेली आहे. त्यानुसार त्यांनी या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आज आम्हाला वचन दिलेलं आहे. उद्या त्या ठिकाणी पत्र देत आहेत. निश्चित ही गाडी वेळेवर येतील, येणार आहे असे त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितले आहे. त्यामुळे आम्ही संस्था चालक या ठिकाणी जो काही शब्द दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ही गाडी या ठिकाणी पाठवत पुढे आहोत आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आहे हे आंदोलन शांततेनं पार पडलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हे आंदोलन समाप्त झालं असं मी करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.